कोल्हापूरचं वैभव असणारं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आपण पाहिलं, काल रात्री आगीमुळं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालं. खऱ्या अर्थानं ही वास्तू अतिशय चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेनं जपली होती. हेरिटेज स्वरूपाची ही वास्तू असताना या ठिकाणी जास्तीत जास्त लाकडाचा वापर करून याचं या ठिकाणी नवीन काम देखील केलं होतं. एसीच्या स्फोटामुळं साधारणतः प्रथमदर्शनी असं दिसतंय की हे नाट्यगृह जळालेलं आहे. अत्यंत वाईट घटना आहे. काल जर पाहिलं तर आपण अनेक कलाकार, अनेक या नाट्यगृहाच्या संबंधित असणारी लोकं या ठिकाणी ढसाढसा रडत होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील, आमची राजकीय कारकीर्द या ठिकाणी अनेक सभा आम्ही घेतलेल्या आहेत, आम्हाला देखील अत्यंत वाईट त्या ठिकाणी वाटत होतं. काल रात्रीच मी 10 कोटीची या ठिकाणी मदत जाहीर केली होती. आत्ताच मी आणि सन्माननीय आयुक्त सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी आत्ता बोललो. मुख्यमंत्री महोदयांनी 7 दिवसामध्ये याचं एस्टिमेट सादर करा, हे परत एकदा शासनाच्या वतीने उभारू असा या ठिकाणी आम्हाला शब्द दिला आहे. आणि मला खात्री आहे की सन्माननीय मुख्यमंत्री जे बोलतात ते करून दाखवतात. आणि मी या ठिकाणी आजच्या या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ही जी काही जबाबदारी स्वीकारली त्या माध्यमातून करवीर नगरीतील तमाम कलाकारांच्या वतीनं, तमाम प्रेक्षकांच्या वतीनं मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनपूर्वक जाहीर आभार मानतो.